श्रीमंतीचे न दिसणारे तोटे. जगातील श्रीमंतीच्या यादीत असणारे पाच श्रीमंत लोक पाणबुडीमधून बुडालेल्या टायटॅनिक जहाजास पाहण्यास गेले होते. समुद्रात पाण्याच्या अतिदाबामुळे पाणबुडी फुटली आणि सगळ्यांचा मृत्यू झाला. प्रश्न असा आहे की नॅशनल जिओग्राफी चॅनलवरती ते बुडलेलं टायटॅनिक व्यवस्थित बघू शकत होतात, परंतु अति पैसा आला की मस्ती येते आणि माणसाला नको नको त्या गोष्टी सुचतात, त्यात जीव गमावून बसतात. म्हणून या पाच माणसांचा यांच्या श्रीमंतीने जीव घेतला असंच आपल्याला म्हणावं लागेल. प्रत्येक माणसाला श्रीमंत व्हावे असे वाटतं, त्याला कोणीही अपवाद नाही आहे. यात काही चुकीचे आहेत असंही काही नाही आहे, परंतु श्रीमंत होत असताना मला का श्रीमंत व्हायचं आहे हा प्रश्न स्वतःला विचारायला हवा. मायकल जॅक्सन याला श्रीमंतीच्या जोरावर दीडशे वर्ष जगायचं होतं. वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी तो इथं सगळं ठेवून मरून गेला. निसर्ग नियमापुढे आपली श्रीमंती कवडी मोल असते. राजकारणी हजारो कोटी मिळवतात, त्यामुळे ईडी पाठीमागं लागते. सगळे विचार गुंडाळून विरोधकांच्या कळपात सामील व्हावं लागतं आणि इच्छा नसताना त्यांचे कौतुकसुद्धा करावं लागतं. त्यावेळी होणाऱ्या आंतरिक वेदना या हजारो कोटीपेक्षा किंवा हजारो कोटी संपत्तीपेक्षा अधिक असतात. कशाला लागतात एवढा पैसा हेच मला अजून समजलेलं नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हे मुख्यमंत्री असताना एक वेळी त्यांच्या पत्नी गावाकडे होत्या. त्या आजारी पडल्या. त्यांना दवाखान्यात जायला पन्नास रुपये हवे होते, ते त्यांच्याकडे नव्हते. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी त्यांच्या वकील मित्रास फोन केला आणि आणि शंभर रुपये उसने हवे ते पत्नीस द्यावयास सांगितले. किती मोठे नेतृत्व, परंतु त्यांचे विचार श्रीमंत होते, त्यांचे सामाजिक भान श्रीमंत होते, त्यांची भविष्यकालीन दृष्टिकोन श्रीमंत होता, त्यांचा सांस्कृतिक विचार श्रीमंत होता. त्यामुळे महाराष्ट्र श्रीमंत झाला, समृद्ध झाला. महाराष्ट्रातील लोक श्रीमंत झाले. त्यांच्या मृत्यूनंतर पंधरा हजार रुपयांची पुस्तकं एवढीच त्यांची संपत्ती पाठीमागे होती. आजचे नेते फक्त स्वतः श्रीमंत होतात आणि शेवटी जेलमध्ये जातात. माझ्या मित्राचे एक पाहुणे मुंबईमध्ये एक्साईजमध्ये उच्च पदावर अधिकारी आहेत. पॉश एरियात अनेक फ्लॅट्स, मुलं इंटरनॅशनल स्कूलमध्ये, बायको मुलांच्यासाठी कार, ड्रायव्हर, वेगवेगळ्या सर्वांचे क्रेडिट कार्ड्स, बिनधास्त खर्च करा, शॉपिंग करा. यापुढे जाऊन एक फिल्मची हिरोईन बरोबर प्रेम प्रकरण, तिला सर्व सुविधा, त्यांच्यापेक्षा अधिक समोर जाऊन सगळी श्रीमंती आहे, परंतु सतत ईडीची भीती, कारण सगळा पैसा जो होता तो काळा पैसा म्हणजे दोन नंबरने मिळवलेला हा. ही श्रीमंती काय कामाची, क्षणात होत्याचं नव्हतं करणारी. गावाकडे एखादा शेतकरी श्रीमंत होतो, परंतु त्याला कशाची भीती नसते. डॉक्टर लोक तर अमाप पैसे मिळवतात, परंतु त्यांच्या मागील खरे कारण डॉक्टर डॉक्टरमध्ये लागलेली स्पर्धा आहे. यामुळे समाजाचे मात्र न भरून निघणारे नुकसान होत असते. इतरांचे आयुष्य उद्ध्वस्त करून निर्माण होणारी श्रीमंती खरंच सुख देते का, हे त्यांनाच विचारावं लागेल.
फक्त पैशाची श्रीमंती असते हे चुकीचं आहे. शरीर चांगलं असणं आरोग्याची श्रीमंती, घरातील माणसं चांगली असतील तर कौटुंबिक श्रीमंती, विचार चांगले असतील तर वैचारिक श्रीमंती, कितीतरी प्रकार आहेत. आपण मात्र घाण्याच्या बैलासारखे राबतो आणि वस्तूंचा संग्रह करून श्रीमंतीचे प्रदर्शन करण्यात आपलं संपूर्ण आयुष्य खर्च करतो. शेवटी कळतं खरे आनंदी जीवन जगायचं आपलं राहून गेलेलं आहे. त्यामुळे पैसा हे अंतिम ध्येय ठेवणाऱ्या आजच्या सामाजिक मानसिक वाताहात कशी थांबणार? त्यामुळे संपूर्ण समाज अडचणीत आलेला आहे. चुकीच्या मार्गाने श्रीमंत होण्याचे तोटे हे फार उशिरा कळतात, त्यावेळी ते सावरण्याच्या पलीकडे गेलेले असतात. त्यामुळे जीवन फार सुंदर आहे मित्रांनो. सुंदर जीवनासाठी फार थोडे कमी पैसे लागतात. त्यामुळे जरा स्वतःशी संवाद साधा आणि खरंच मला किती संपत्ती पैशांची गरज आहे याचे अवलोकन करा आणि त्यानंतर सगळं मार्गी सुंदर विमुक्त तणावमुक्त आयुष्य जगा. मित्रांनो, गोष्टीस तात्पर्य एवढंच की पैसा हा इतकाही महत्त्वाचा नाही आहे की आरोग्याला टाळून किंवा आपल्या येणाऱ्या धोक्यांना टाळून आपण त्याला मिळवायला हवं. पैसा कमवणं अतिउत्तम गोष्ट. जगातील सगळ्यात चांगला जर नशा कोणता असेल तर तो पैसा कमवण्याचा नशा आहे, पण चांगल्या मार्गाने, की ज्या पैशाच्या मागे कुठल्याही पद्धतीची आपल्याला तणाव येणार. असं म्हणतात माणसाच्या खिशामध्ये पैशांचा खळखळाट असावा, पण त्यामागे कोणाचाही थोडासाही तळतळाट नसावा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअरसुद्धा करा. धन्यवाद.